यांची गद्दारी ही पक्षासाठी प्रसिद्ध आहे, पण यांनी भुदरगडमध्ये खाजगीमध्ये ते सांगतायत की आम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडून दबाव आहे. मग जर हे दबाव आणणारे उपमुख्यमंत्री असतील Eknath Shinde, 5 तारखेचं आमचं आंदोलन त्यांची सभा उधळणार असेल, त्यांना कोल्हापूरमध्ये पाय ठेवू देणार नाही.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
5 एप्रिलला वर्तमानपत्रामध्ये जाहीर झाल्याप्रमाणे Eknath Shinde या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे कोल्हापूरमध्ये येणार असल्याचे आम्हाला वर्तमानपत्रातून समजले. कोल्हापुरातील जे काही दोन्ही मंत्री आहेत यांनी निवडणुकीपूर्वी आणि काही आमदार हे आहेत यांनी निवडणुकीपूर्वी जी भूमिका शेतकऱ्यांना समर्थनात घेतली होती shaktipeeth महामार्गाच्या विरोधात, ती आता बदललेली आहे. खाजगीमध्ये ते सांगतायत की आम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडून दबाव आहे. मग जर हे दबाव आणणारे उपमुख्यमंत्री असतील Eknath Shinde, यांची गद्दारी ही पक्षासाठी प्रसिद्ध आहे, पण यांनी भुदरगडमध्ये प्रचारासाठी आल्यानंतर आंबेडकरांच्या शेतकऱ्यांना, हजारो शेतकरी त्यांच्या भाषेत जर सांगायला त्यांच्यासमोर सांगितलं होतं की shaktipeeth महामार्ग तुम्हाला नको ना तर आम्ही तो रद्द करतो. विमानतळावरती जेव्हा आम्ही त्यांना त्यांचं आंदोलन केलं अडवायचं, तेव्हा देखील शिष्टमंडळाला त्यांनी सांगितलं की कोल्हापूर आम्ही वगळणार आहे. अशा ह्याच्यामध्ये गद्दारी हे करणारे पक्षांशी इथपर्यंत ठीक होतं, पण जनतेशी आणि शेतकऱ्यांशी जर गद्दारी करणार असाल तर हा छत्रपती शाहू महाराजांच्या आणि इथं कर्मभूमी असलेला हा कोल्हापूर जिल्हा हा हे अन्याय कधीही सहन करणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही अडवून दाखवणार. साधा एखादा तरुण जो आहे विडंबन करणारा, व्यंग करणारा आणि गाणी म्हणणारा जर कुणाल कामरासारखा यांना एवढा झोमत असेल आणि पूर्ण राज्याची पोलीस फोर्स त्यांनी त्याच्या मागे लावलेली आहे, आमच्याही मागे लावतात आंदोलन करतो म्हटल्यानंतर, पण आम्ही त्याला भीक घालत नाही. मग असं कुणाल कामराचं गाणं तर आम्हाला खूप छान वाटलं, त्यातील शब्द आणि शब्द वाटला, तर त्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांचा मुद्दा घालून आम्ही एकनाथ शिंदेच्या समोर सांगणार आहे की हे गाणं आता आम्ही म्हणतोय बघा तुमच्यासमोर, तुम्ही लावा बघूया काय करताय. भारतीय राज्यघटना आम्हाला अभिव्यक्ती दिलेली आहे आणि त्यामुळे 5 तारखेचं आमचं आंदोलन त्यांची सभा उधळणार असेल, त्यांना कोल्हापूरमध्ये पाय ठेवू देणार नाही. देवणे साहेबांनी आता सांगितलं खरं की घोषणा करून यावं, पण आता शेतकऱ्यांचा त्यांच्यावरती अजिबात विश्वास राहिलेला नाही. घोषणा करतील आणि दुसऱ्या दिवशी परत मुकरतील. तर कोल्हापुरात आल्यानंतर त्यांना त्या कोल्हापुरातली खरी डोंगर झाडी दऱ्या जे काय आहेत, गुवाहाटीला जायची गरज नाही, कोल्हापूरचं पाणी त्यांना पाजू, कोल्हापूरचे डोंगरातून दऱ्यातून दऱ्याखोऱ्यातून त्यांना पळायला लावू, असं आंदोलन आम्ही करूच. कुणाल कामराचं गाणं देखील वाजवू, पण आमच्या आंदोलनामध्ये दोन मागण्या असतील ते महत्त्वाचे असतील, ते म्हणजे shaktipeeth महामार्गाबद्दलचं तो रद्द करण्याची मागणी तर आहेच, याच्याबरोबर दुसरा सुरा त्यांनी खुपसला आहे तो म्हणजे कर्जमाफीचा. तर कर्जमाफीचा शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत. आणि त्यांनी शक्यतो मुंबईमध्येच राहावं, ठाण्यामध्येच राहावं, कोल्हापूरला यायचं धाडस करू नये. कारण आम्ही 12 मार्चच्या मोर्चामध्ये जाहीर केलेलं आहे की कोल्हापूरमध्ये पाय ठेवला तर तुम्ही आदेशानंच पाय ठेवा, नाहीतर पाय ठेवू नका.